हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आमच्या इथे आहे सत्यनारायण पूजा. तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची सत्यनारायण पूजेची तयारी चाललेली आहे सगळी.
हम्म.
प्रसाद बनवण्याचं काम चाललंय. प्रसाद बनवते.
बाकीची सगळीच तयारी झालेली आहे आता आपली.
हां.
आता प्रसाद बनवतोय. गुरुजी आलेले आहे. गुरुजी आता पूजा मांडताय. पूजा मांडेपर्यंत
हां
आता तू यात काय काय टाकलंय?
हां आता आपला सव्वा किलोचा प्रसाद आहे ना, मग सव्वा किलो तूप तूप टाकलंय. सव्वा किलो, सव्वा किलोच आहे सगळा.
हम्म.
तूप, साखर, रवा सगळं सव्वा किलो आहे.
हम्म.
दूध फक्त जास्त आहे.
हम्म.
आणि हे बघा ना, ड्रायफ्रुट्स पण टाकले मी भाजताना.
दूध का जास्त घ्यायचं की तो आहे ना रवा फुलतो आणि असं कचरट नाही राहत.
फुलतो ना चांगला. हो,
कोणी कोणी सव्वा किलो रव्याला सव्वा लिटरच वापरतात, पण नाही, जास्त वापरायचं.
कचरट नाही राहत. सव्वा लिटरच. हां, असं दूध जास्त लागतं, दूध जास्त लागतं ना.
हम्म.
आता या तूप सुटे, अजून रवा भाजला नाही आहे, कारण की तूप नाही ना सुटलं.
नाही सुटलं. हां.
हां, पूर्ण तूप असं वरती सुटून येईल.
हम्म.
आणि हे बघा, इकडं संध्याकाळची तयारी चालली. हे दाखवा, हे दाखवा असं.
हे बघा, आता संध्याकाळी जे येणार आहे तीर्थप्रसादाला त्याच्यासाठी मसाला दूध बनवायचं आहे, म्हणून आमची संध्याकाळची पण तयारी आहे. संध्याकाळी सगळ्यांना आम्ही तीर्थप्रसादाला बोलवलं आहे, म्हणून मग मसाला दुधाची पण तयारी चाललेली आहे. हा बघा, हा यात मसाला पण काजू, बदाम, पिस्ता, थोडंसं जायफळ असं सगळं एकत्र करून मसाला तयार केलेला आहे दुधाचा.
आणि आमचे बाप्पा आहे ना सकाळी, म्हणजे गुरुजी आहे ना सात वाजता ते येणार होते, म्हणून आम्ही सगळं आटपून बसलो होतो. परत आता साडी चेंज केली, म्हटलं पहिलं किचनचं काम आहे ना करून घेऊ आणि मग तयारी करू पूजेला बसायला, नाही का.
हो, सातचा टायमिंग दिला होता त्यांनी.
मग आ सातचं आम्ही सगळं आटपून रेडी होऊन बसलो होतो. पण मग म्हटलं गुरुजींनी नंतर टाईम थोडा लेट केला ना, बोलले मी एक तास लेट होईल. मग आम्ही म्हटलं चला किचनमधलं तोपर्यंत स्वयंपाक वगैरे, मग त्याच्यामुळे ताईंची माझ्या दोघींची तयारी बाकी आहे.
लगबग चालू आहे सकाळी सकाळी.
हां हो, मग आम्ही पटकन साडी चेंज करून आता म्हटलं हे बनवून घेऊ आणि मग पटकन तयारी करू बाकीची. तर चला पुढे प्रस. तर हे बघा, असं मस्त छान असं तूप सुटून आलंय. याचा अर्थ आपला रवा चांगला भाजून झालाय. तर आता आपण दूध टाकून घेऊया. हे बघा, आता आपण दूध टाकून घेतलंय. प्रसादात दूध दूध टाकून घेतलंय. नंतर आपण साखर थोड्या वेळाने टाकणार आहे आणि वेलची आणि साखर बारीक करून घेतलेली ती पण टाकणार आहे. तर सगळ्यात पहिलं दूध टाकून घेऊ, मग थोडासा रवा फुलून आला की मग त्याच्यात आपण साखर टाकू आणि त्याला वाफ देऊ. आणि हे बघा, सव्वा किलो प्रसादाच्या याला आहे ना, हां तीन लिटर दूध लागलेलं आहे.
तीन लिटर.
तर हे बघा दूध टाकून झाल्यानंतर आता असं छान झालाय प्रसाद ना, मऊसूत मस्त. आणि हे बघा आता हे साखर टाकणार आहे
साखर सव्वा किलोच, फक्त दूध एक्स्ट्रा राहतो आपलं.
सव्वा किलो. आणि हो, आणि वेलची बारीक करून घेतली होती ती पण टाकली आहे. ड्रायफ्रुट्स पण सगळे टाकले. तर आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून त्याला वाफ देतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही.
गोपाळ कृष्णा व्हा, गोपाळ कृष्णा तुळस व्हा. नाना परमा सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. दोन्ही वेळा हळद कुंकू व्हा, गुलाल व्हा. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, नैवेद्यः. खोबऱ्याच्या वाटी फूल व्हा, दोन्ही वेळा पाहिजे. प्राणव्यान उदान समान ब्रह्माने दुसऱ्या पानात फूल व्हा. पूजताम दक्षिणार्पयामी. गणपतीला अक्षर व्हा.
कदाचित होत पण ते.
मंत्रपुष्पाणी जन्माय चमच्यात पाणी घ्या. रक्ष रक्ष गणा दक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षकं भक्तानाम अभयं कर्तां त्रातां भवर्ण तुमयी मातृकृपा संदुक्षां मातृ वरदत्तं वरं देही वांछितं वांछितार्थ म्हणा. अनेन
अनेन सफल आर्य अर्घ्य दानेन फलदस्तु सदा मम रिद्धी सिद्धी विहिताय गणेशाय विशेष अर्घ्य
सफल अर्घ्य अर्घ्य दानेन फलदोस्तु सदा मम रिद्धी सिद्धी सहिताय गणेशाय विशेष अर्घ्यम. ताटात पाणी सोडा. म्हणा समर्पयामी.
समर्पय. एक मिनिट सफिशियंट आहे.
तर आता आमचे बाप्पाची पूजा एकदम व्यवस्थित पार पाडली आहे. सत्यनारायण पूजा झाली, गणपती बाप्पाची आरती झाली. आमचे गुरुजी सकाळी सात वाजता येणार होते <laughs> म्हणून आम्ही आटपून नाही का रेडी होतो, पण त्यांना यायला थोडा उशीर झाला. आणि ते येण्या अगोदरच सगळं नाही का असं केळीचे खांब वगैरे चौरंगाला बांधून सगळं रेडी करून ठेवलं होतं. तर चला प्रसाद बघू कसा झाला. खाऊन बघितलं का कसा झाला?
हो, छान आहे.
हो ना, तसाही बाप्पाचा आशीर्वाद असतो त्याच्यामुळे प्रसाद छानच लागतो. बाप्पाने तुळशीचं पान टाकलं असेल ना त्याचं. तर आमची ना सत्यनारायण पूजा एकदम व्यवस्थित शांततेत पार पडली एकदम छानपैकी. देव बाप्पाला म्हणजे गुरुजींना आल्यावर इतकी घाई असते, <laughs> एक तासाच्या आत पटकन पूजा उरकून गेलेत पण. तर आता मुलांना शाळेत जायचं त्याच्यासाठी त्यांना चहा ठेवला इकडे आणि चहा त्यांना आता चहा नाश्ता देतो आणि त्यांचा टिफिन पॅक करायचं काम चाललंय. आणि हे बघा मस्त मसाला दूध आहे संध्याकाळसाठी नाही का, तर ते छान असं उकळत आहे.
असं चाललंय मुलांचं सगळं पॅक वगैरे करायचं वगैरे. तुम्हाला काय वाटतं मग ताई, पूजा ऐकली की नाही? नाही तर कामातच होत्या का?
हो, नाही नाही, ऐकले ना.
हा, आणि नऊवारी घातले कसे दिसते?
हम्म, छान दिसते, छान दिसते.
हा ना.
हम्म,
सगळ्यांचं पूजा प्रसाद सगळं घेऊन झालंय.
हो.
तर मग तुम्ही क- कसे वाटलं आमचं नाही का सत्यनारायणची पूजा प्रसाद? आणि या तुम्ही पण सगळे आमच्या.
प्रसाद घ्यायला सत्यनारायण पूजेचा.
हा, आणि तुमच्या पण घरी काय काय चाललंय गणेशोत्सवाचं स्पेशल ते पण आम्हाला सांगा.
खूप लगबग असते बाबा सकाळी सकाळी सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या.
हो हो, तरी ज्यांच्या इथं गौराई त्यांची अजून जास्त धावपळ असते, कारण गौरीसाठी ते सगळं नाही का माहेर बसण्यासारखं स्वागत, पुन्हा दिवाळीसारखे सगळे फराळाचे पदार्थ बनवणं, असं त्यांची सगळ्यात जास्त असते.
त्यांची तर खूप खूप खूप. हो. हो.
आपलं तरी म्हणजे काही नाही, असं सत्यनारायण पूजामुळे आपली थोडीशी होती, नाहीतर मग काही इतके धावपळ नाही राहत.
हम्म. नाही.
तर चला आता आम्ही थोडासा नाही का नाश्ता करतो. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पप्पा आमदार दिसतोय का?
पप्प्याचे काका.
पप्पाचे काका दिसतोय का? पप्प्या आमदार आणि पप्प्याचे काका खासदार का? हं? वाईट वाईट ड्रेस पूर्ण मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, हा ना?
पप्प्या तेच म्हणेल बघ.
हा ना, पप्प्याला पाठवून देऊ आपण.
पप्प्या पाहिलं पप्प्या आपलं काहीच पाहत नाही.
पप्प्याला व्हॉट्सअपला पाठवा.
व्हॉट्सअपला पाठवायचं.
नाही पाहत पप्प्या, व्हॉट्सअप तरी सुद्धा नाही.
व्हॉट्सअप नाही, व्हॉट्सअपला पा
नाही, तो बघतो, त्याचा ह्याला ब्लूटिक नाही आहे.
व्हॉट्सअपला पाठवलं का मग बघतो.
आपल्याला दिसतं बा, ब्लूटूथ जरी नसेल त्यांनी चेक केलं ना तर आपल्याला दिसतं तर त्यांनी पाहिलं म्हणून. तर आपला ग्रुप तरी सुद्धा नाही माहिती आहे.
नाही, ग्रुप नाही बघत तो.
ना ग्रुप ग्रुप जमा.
हा, प पप्प्याला सांगायला लागेल, पप्प्या आमदार, पप्प्याचे काका खासदार. हा, पप्पा एकदम आमदारच दिसू राहिले बघ ना तो. हा, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय तसं.
हा याचा हळदीचा ड्रेस आहे का उमुष्टाचा?
नाही ग, आपण ऐकलं
दत्तगीतेच्या वेळेस लग्नाच्या वेळेस मला काकांनी आणलेले.
ओ.
केतनच्या लग्नाच्या वेळेस.
तेव्हा आणलंय का?
हा, ते
मला वाटलं गोपाळ भाऊंच्या.
नाही नाही, केतन
त्यांच्या ह्याच्यात आणले, त्याच वेळेस घातला होता.
हा का?
केतनच्या लग्नाच्या वेळेस घेतलेले. गरमी होती ना, उन्हाळा होता, भर उन्हाळा.
हम्म, नाही त्याचा कपडा खूप भारी आहे.
त्याच्याकरता आणला होता, माझ्याकरता परत घेऊन आला तो. तिथं
नाही नाही, दोन्ही.
नाही, सोबतच ते त्यांना, अहो
काहीतरी नाही नाही, माझ्याकरता नंतर आणला त्यांनी त्या दिवशी.
नाही नाही,
ते त्यांना आणायला चालले होते, मग म्हणे आणायचं आहे का, मग म्हटले आणा जर जास्त महाग नसेल तर.
सोबतच आणले होते.
हां, खूप जास्त महाग नसेल तर आणा म्हटले, मग ते बोलले एवढे काही नाही महाग ते.
त्यांनी आदल्या दिवशी आणले होते रे.
सोबतच आणले दोन्ही पण त्यांनी.